नमस्कार, Janmat_Marathi बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया ठळक घडामोडी.
मलढोण येथे श्री बुवाजी बाबा यात्रा उत्सवाचा उत्साह, 24 व 25 जानेवारीला मुख्य सोहळा. सिन्नरमधील श्री क्षेत्र बुवाजी बाबा मंदिर मलढोण येथे वार्षिक यात्रा उत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. 16 जानेवारीला घटस्थापनेने सुरू झालेल्या या उत्सवाचा मुख्य सोहळा शनिवार 24 जानेवारी आणि रविवार 25 जानेवारी रोजी पार पडणार आहे. 24 जानेवारी कावडीची मिरवणूक, पालखी सोहळा आणि रात्री भजनाचा कार्यक्रम. तसेच 25 जानेवारीला सकाळी 10 वाजता डॉक्टर हरिभक्त परायण सुभाष महाराज गेटे यांचे कीर्तन, त्यानंतर महाप्रसाद व देवाचे भाकीत कार्यक्रम. या सोहळ्याला खासदार राजाभाऊ वाजे, माणिकराव कोकाटे यांसह अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. तरी सर्व भाविकांनी दर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन बुवाजी बाबा देवस्थान कमिटी व मलढोण ग्रामस्थांनी केले.